तर हाय गाईज, Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज परत एका नवीन रेसिपीमध्ये आपण भेटलो आहेत. तर आज मी बनवणार आहे मटणाची ग्रेव्ही. तर मटणाची ग्रेव्ही माझ्या पद्धतीने मी कशी बनवते, खानदेशी पद्धतीने, तर ते तुम्ही बघा. त्याच्यामध्ये खानदेशी पद्धत पण असेल आणि थोडी माझी पण पद्धत मिक्स असेल. तर बघा, मी मस्तपैकी ना मटण वॉश करून घेते आणि त्याला कसं वॉश तर आपण सेमच करतो गाईज, तर तशा पद्धतीने मी मस्तपैकी वॉश करून घेणार आहे. आणि पुढची प्रोसिजर मी चला दाखवते. चला तर बघू शकता गाईज, हे घेतलं आहे मी मटण. हे बघा, 0.75 किलो आहे. आता मी याला पूर्णपणे वॉश करून घेते. बघा, हे बघा, मस्तपैकी मटण वॉश करून घेणार आहे आता. आणि तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायला. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघाल तरच तुम्हाला कळणार आहे. तर चला एका मिनिटात आपण याला साफ करून वॉश करून घेऊया. चला तर बघू शकता गाईज, आपण मस्त वॉश करून घेतलेलं आहे. 2 टमाटे इथं कट करून घेतले आहे आणि एक मोठा कांदा इथं कट करून घेतला आहे. अद्रक लसूणची पेस्ट घेतली आणि आपण मसाल्यातल्या डब्यातली फक्त हळद यूज करणार आहे गाईज. तर आपण पहिल्यांदा आहे ना टमाटर टाकून घेऊया. चिरलेला कांदा टाकून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट 1 चम्मच टाकून घेऊया एवढी. हळद टाकून घेऊया टीस्पून. आणि गाईज इथं मीठ विसरलेली आहे, तर आपण इथे 1 चम्मच छोटा माझा चम्मच त्याच्याने आपण मीठ पण टाकून घेऊया. एवढं नाही टाकणार, एवढं टाकते गाईज चवीनुसार. परत ग्रेव्हीमध्ये पण आपलं मीठ असणार. चला तर पुढची प्रोसिजर दाखवते मी. तर आपण ह्या मोठ्या गॅसला पेटून घेऊया गाईज. हे बघा, आणि याच्यावर मस्तपैकी असं ठेवून देऊया. तर हे आपण मस्तपैकी हलवून घेऊया.
हे बघा मस्तपैकी हलवलं आहे. आता कुकरला 2 शिट्ट्या लावून हे शिजून घ्यायचं. गाईस गॅस फुलच ठेवायचा आहे आपल्याला. मस्तपैकी कुकर लावून घेतलेला आहे. आता बघू आपण 2 किंवा 3 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहे. आपण पुढची प्रोसिजर करू आता. चला तर हे बघा गाईज, इथं 4 टमाटे मी घेतले, याची पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. परत 3 कांदे घेतले, हे पण बारीक कट करून घ्यायचे. खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली, ती पण कट करून घ्यायची आहे. आणि परत हे आहे ना आपला अद्रकचा अर्धा इंच तुकडा घेतला आहे आणि 1 कांडी लसणाची घेतली गाईज. तर आपण पहिला हे कट करून घेऊया, हे कट करून घेऊन हे कट करून घेऊया. पुढची प्रोसिजर मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा गाईज, मस्तपैकी आपलं खोबरं कट करून झालेलं आहे, कांदा पण कट करून झालेला आहे. आता आपण तवा गरम करून फ्राय करून घेऊया. बघा तर गाईज, इथं आपण मस्तपैकी तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर आपला हा कांदा टाकून देऊया. तर बघू शकता गाईज, मस्तपैकी कांदा आपला फ्राय झालेला आहे. तर आपण हा कांदा असा साईडला करून घेऊया आणि आपण आता याच्यामध्ये टाकूया खोबरं. खोबरं मस्त भाजून घेऊया. थोडंसं ऑइल टाकूया त्याच्यात. हे बघा मस्तपैकी तेल टाकून घेऊया, ऑइल तेल काही नाही. आणि आपण असं हलवून घेऊया हे पण, कारण आपलं खोबरं जळणार नाही. आणि थोडंसंच खरपूस भाजायचं आहे काही, जास्त काळं बनवायचं नाहीये, जाळायचं नाहीये त्याला जास्त करून. तर हे बघा गाईज, मस्तपैकी आपलं खोबरं पण भाजून झालंय. तर गॅस आपण ऑफ करूया आता. आणि तर हे बघा गाईज, आपण इथं टोमॅटो पण कट करून घेतलेला होता आणि आता याची प्युरी बनवून घेऊया. बघत राहा. तर बघू शकता गाईज, मस्तपैकी टमाट्याची प्युरी पण बनवून झालेली आहे. आता आपण वाटून घेऊया मसाला. हलवू नको. तर पहिल्यांदा आपण याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया, कारण खोबरं आपलं कडक असतं, त्याच्यामुळे आपण खाली टाकूया. आणि आता टाकून घेऊया कांदा.
आणि आता टाकून घेऊया आपण लसणाच्या पाकळ्या, कारण आपण 4-5च टाकतोय. आपल्या मटणामध्ये शिजवताना गेलेली अद्रक लसूणची पेस्ट आणि अद्रक पण एवढं ठेचून मी टाकते गाईज. आता याचं मिश्रण करून घेऊया गाईज, मिश्रण करून घेऊया आपण. एवढं 1 टीस्पून जिरं पण टाकून घेऊया गाईज याच्यात. आणि इथे 1 चम्मच आपण मीठ पण टाकून घेऊया. आणि आता आपलं मिश्रण आपण वाटून घेऊया. तर हे बघा गाईज, मस्तपैकी मसाला रेडी झालेला आहे. चला बघूया आपण. तर बघू शकता गाईज, आपलं मटण इथं मस्तपैकी शिजलेलं आहे का बघूया आपण. ओहो, हे बघा मस्तपैकी शिजलेलं आहे मटण इथं आपल्याला. हे बघा शिजून झालेले आहे. तर आता इथं आपण गॅस पेटून घेऊया आणि इथं मोठी कढई ठेवूया इथं. ओ हे बघा, याला मस्त तापून घेऊया गाईज कढईला. तर बघू शकता गाईज, इथं आपण तेल टाकून घेऊया. 1 2 3 आणि 4 मस्तपैकी तेल टाकलेलं आहे. थोडंसं ऑइल तेल गरम होऊ देऊ. तर आपलं तेल इथं गरम झालेलं आहे गाईज. इथं टाकू आपण मोठी वेलची, चक्री फूल आणि एक दालचिनी आणि हे बघा 3 लवंग, 3 मिऱ्या आणि हे इथं आपण टाकून घेऊया तमालपत्र. दालचिनी पण टाकून घेतली, हे सगळंच टाकून घेतलेलं आहे. मसाला टाकूया याच्यामध्ये. हे बघा मस्तपैकी मसाला टाकून घेतलेला आहे. याची वाट बघूया होईपर्यंत. तर बघू शकता गाईज, मस्तपैकी इथं मसालाच झालेला आहे आपला. हे बघा तेल पण सुटलेलं आहे. हे बघा, हे बघा.
तर आपण आता आहे ना अर्धा टीस्पून हळद टाकू, गरम मसाला 1 चम्मच, लाल मिरची पावडर 1.5 चम्मच, धना पावडर 2 चम्मच, आपला एव्हरेस्टचा मसाला आहे मटन मसाला, तो पण टाकून घेऊया पूर्ण. हलवून मिक्स करून घेऊया. आपली टमाट्याची पेस्ट पण टाकून घेऊया आता याच्यात, हे पण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता गाईज, मस्तपैकी मसाला झालेला आहे, इथे तेल पण सुटलेलं आहे. आणि आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊया मटण आणि याला मस्तपैकी हलवूया. तर हे बघा गाईज, मस्तपैकी हलवून घेतलेलं आहे आपण. मसाल्याचं हे पाणी आहे बघा मसाल्याच्या भांड्यात, ते पण याच्यात ओतून घेऊया. आणि ज्या कुकरमध्ये आपण शिजवलं होतं त्या कुकरमधले पण पाणी टाकून आपण हे असं टाकून घेऊया. लागेल तिथपर्यंत पाणी टाकून घ्यायचंय गाईस. आणि मस्तपैकी असं हलवून घेऊया. तर गाईज आता थोडंसं फास्ट गॅसवर ठेवूया आणि उकळी काढून घेऊया, मग आपलं कालवण जे आहे ते रेडी होऊन जाईल. चला भेटूया लगेच. तर बघू शकता गाईज, बघूया आपण मस्तपैकी उकळी आलेली आहे गाईज. हे बघा, वाव, मस्तपैकी उकळी आलेली आहे. आणि गॅस इथं आपण ऑफ करूया. तर हे बघा गाईज, मस्तपैकी ताट रेडी करून ठेवलेलं आहे. आता आपला सोनू सांगणार टेस्ट कशी झालेली.
तर गाईस, मम्मी आज मटण बनवले संडे आज, तर मी खाऊन बघतो.
खाऊन बघ.
तर थोडं गरम आहे, बापरे गरम आहे.
तर हे बघा मस्तपैकी आता सोनू टेस्ट करणार आहे.
हे बघा,
हे बघा मिस्टर आज टेस्ट करणार आहे गाईज. एक नंबर झालंय. कर सोनू टेस्ट, फूक फुकून खा.
मोबाईल बसू दे.
एक नंबर झालाय.
मस्त गाईस.
चला तर काहीच या जेवायला.
मम्मीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. दाखव तू टेस्ट कर. भेटूया नेक्स्ट मध्ये. Take care, bye bye, good night.
अशाच नवीन नवीन रेसिपी भेटूया आणि असंच तुम्ही.
तर गाईज, ही माझी मटणाची रेसिपी ग्रेव्ही कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटवर करून सांगा आणि नक्की ट्राय करा. जेणेकरून तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर पण करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तर टेक केअर, बाय बाय.